सानंदा म्हणाले, आता माझं घर राष्ट्रवादीचं. राजकारण हे केवळ सत्तेसाठी नाही तर विचारासाठी असतं. अजित पवारांच्या नेतृत्वावर पूर्ण विश्वास ठेवून मी आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सहभागी झालो आहे, असे शब्द होते खामगावचे माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांचे. खामगाव येथे आयोजित भव्य पक्षप्रवेश सोहळ्यात सानंदा यांनी हजारो समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश केला. त्यांच्या घराबाहेर उत्सवाचे वातावरण होते. आता माझं घर राष्ट्रवादीचं, असे भावनिक उद्गार त्यांनी माध्यमांसमोर व्यक्त केले. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः उपस्थित होते. त्यांनी सानंदा यांच्या पक्षप्रवेशाचे स्वागत करत हा निर्णय पक्षासाठी बळकटीचा आणि भविष्यातील यशाच्या पायाचा असल्याचे म्हटले. पक्षप्रवेशानंतर अजित पवार सानंदा यांच्या निवासस्थानी आले असता तेथे दोघांमध्ये सविस्तर चर्चा झाली आणि पारंपरिक जेवणाच्या माध्यमातून एकमेकांच्या सानिध्यात मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण झाल्याचे दिसले. मोठा पोलीस बंदोबस्त आणि वाहनांचा ताफा यामुळे परिसरात राजकीय हालचालींना वेग आला होता. स्थानिक पातळीवर सानंदा यांचा प्रभाव लक्षात घेता राष्ट्रवादी काँग्रेससाठी हा प्रवेश निर्णायक ठरू शकतो, असे स्थानिक राजकीय विश्लेषकांचे मत आहे. त्यांच्या या भावनिक व ठाम निर्णयामुळे खामगावच्या राजकारणात नवचैतन्य निर्माण झाले आहे.